हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि खूप साऱ्या जणांच्या कमेंट्स आल्या होते की तुझं साडी कलेक्शन दाखव, तुझं साडी कलेक्शन दाखव. कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं एका दोन व्हिडिओमध्ये की मी माझ्या साड्या 500 रुपयेपेक्षा जास्त किमतीच्या घेत नाही. तर त्यावरती खूप साऱ्या जणांच्या कमेंट आले की हो, असं असतं का तेव्हा, असं नसेल तू उगाच काहीतरी खोटं सांगत असते, तुझं साडी कलेक्शन दाखव, ते सुद्धा किमतीसकट दाखव. अशा खूप साऱ्या जणांच्या कमेंट आल्या होत्या. तर म्हटलं ठीक आहे, चला साडी कलेक्शन दाखवूयात. तर याच्या आधीसुद्धा मी एकदा साडी कलेक्शन दाखवलेलं आहे, पण त्या साड्या आता माझ्याकडे नाही आहेत, कारण की तुम्हाला माहीत आहे मी साड्या घेतल्या की त्याचा ड्रेस शिवत असते, त्यामुळं मग मी नंतर त्या साड्या माझ्याकडे नसतात. आणि तसंच ह्यावेळीसुद्धा झालेलं आहे. तर मी आज तुम्हाला माझं साडी कलेक्शन दाखवते. तर पहिली गोष्ट, तुमच्याशी खोटं बोलून ना मला काहीही मिळणार नाही. आता तुमच्याशी खोटं बोलले म्हणजे तुम्हाला सांगितले की माझी साडी 500 रुपयाची आहे, म्हणजे ती काय 2000 रुपयाची होणार नाही आहे, ती जेवढ्याची आहे तेवढ्याचीच राहणार. माझ्या अंगावली साडी तुम्ही बघू शकता, ही मी जी नेसलेली आहे. तर ही साडीसुद्धा तुम्हाला आधीच बघितली असेल, अनबॉक्सिंगचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती अपलोड आहे. तर आता ह्या साड्यांच्या परफेक्ट किमती काय मला माहीत नाही, पण मी इथं साईडला तुम्हाला देईन की किती किती किमतीच्या आहेत. तर ही आहे पहिली साडी माझ्या जी अंगावरती आहे ती. तर ही साडी काहीतरी 200च्या कमीच आहे, 200पेक्षा कमीच आहे, सॉरी 300पेक्षा कमी आहे, 200च्या वर आहे, असंच काहीतरी या साडीची प्राईज आहे. त्या साडीच्या किमतीचा फोटो मी तुम्हाला साईडला स्क्रीनवरती दिसेल की ही साडी नेमकी कितीची आहे. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज मी असा शिवला होता. ही साडी जेवढ्या कमी किमतीची आहे ना त्याच्यापेक्षा जास्त ह्या साडीचा लुक दिसतोय, कारण की ह्याचा ब्लाऊज पण मी खूप जास्त अट्रॅक्टिव्ह, वरून इथं बोटनेक शिवलेला आहे, त्यामुळे खूप मस्त. आणि पाठीमागं सुद्धा याची डिझाईन खूप मस्त आहे या ब्लाऊजची. आणि इकडची जी लेस आहे त्या लेसचाच हा ब्लाऊज आहे, त्यामुळं ही साडी मला पर्सनली जास्त आवडते. आणि ह्या साडीचा ड्रेस नाही शिवू शकत, कारण की ह्याचं जे सूत आहे ना तो खूप वेगळा आहे, ह्याच्यामध्ये सुई शिरली ना की निघत नाही, त्यामुळे ड्रेस शिवणं शक्य नाही. पण असंच कधीमध्ये वापरण्यासाठी ही साडी चांगली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला हा ब्लाऊज पीस खूप आवडला होता, त्यामुळे मी ह्या साडीचा ड्रेस वगैरे नाही शिवणार आहे. तर ही झाली माझी पहिली साडी जी की 300 रुपयाच्या खाली आहे. ठीक आहे, तर आता दुसरी. तर ही साडी आता आपला जो सण गेला, कोणता सण होता, संक्रांत, मकर संक्रांतीला मी ही साडी घेतली होती. तर ही साडी कितीची आहे? ही साडीची किंमत आहे फक्त 490 का काहीतरी, 437 असेल बहुतेक, 437 रुपयाची आहे, म्हणजेच की 500 रुपयापेक्षा खाली आहे. जर तुम्ही माझा मकर संक्रांतीचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला ही साडी कशी आहे ती दिसेल. तर ही साडी आतल्या साईडनं पूर्ण हिला वर्क आहे, बघू शकता आतनं, आणि पदराची बाजू अशी आहे आणि आतल्या साईडनं पूर्ण बाजूला आणि वरून खाली दोन्ही साईडला लेस आहे. एका साईडची लेस ही मोठी आहे अशा प्रकारची, आणि अशी एक लेस आहे आणि एका साईडची लेस ही अशी आहे वरच्या साईडची. त्यामुळे ही साडी खरंच खूपच छान आहे आणि मला तर ही साडी खरंच आवडली होती. आणि असा कलरसुद्धा माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी ही साडी घेतली होती.
ही झाली पहिली साडी, सॉरी दुसरी साडी, ही सुद्धा 500 रुपयाच्या खालची आहे आणि हिचा सुद्धा किमतीचा फोटो तुम्हाला इथं साईडवर स्क्रीनवरती दिसेल, तो तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर आता मी तिसरी साडी दाखवते. तर ही तिसरी साडी आहे, बघू शकता. आता ही काय मी घेतलेली नाही, त्यामुळे ह्याची किंमत मी तुम्हाला सांगू शकत नाही. माझ्या मावस भावाचं लग्न होतं तेव्हा त्यांनी मावशीने मला ही साडी लग्नात आम्हाला फुल पोशाख झाला होता मला आणि माझ्या कारभाऱ्याला, त्यामुळं ही साडी घेतली. पण ह्या साडीची किंमतसुद्धा जास्त नक्कीच नसणार आहे, कारण की सूत तुम्ही बघू शकता, मागच्या वर्षी ही साडी ट्रेंडिंगला होती. ही साडी 500 रुपयाच्या खालच्याच किमतीची आहे, पण आपण असं किंमत नाही सांगू शकत, कारण एखाद्यानं आपल्याला प्रेमाने घेतलेली असते, त्यामुळे असं किंमत वगैरे सांगणं बरोबर नाही आहे. तर ही झाली तिसरी साडी, ती पण किती कशी आहे तुम्हाला तरी कशी आहे दाखवते. तर तुम्ही बघितलीच असेल, माझा जर लग्नाचा ब्लॉग मी टाकला होता ती बघितला असेल तर. तर ह्याला सुद्धा खालच्या साईडनं मोठी बॉर्डर आहे. तर चाललंय ह्या साडीचा ड्रेस शिवायचा, कारण छान दिसेल ह्या साडीचा ड्रेस. खालच्या साईडनं मोठं हे आहे, त्यामुळे मी असं घागरा टाईप शिवायचं चाललंय. पण घागरा टाईप शिवला ना तर ओढणीसाठी कपडा राहत नाही, त्यामुळे बघू आता. पण ह्या साडीचा ड्रेस शिवणार हे पक्कं. तर ही आहे माझी साडी, चौथी साडी ही. तर ही साडी मी वटपौर्णिमेला घेतली होती. तुम्ही वटपौर्णिमेचा ब्लॉग बघितला असेल व्हिडिओ तर माहीतच असेल. तर ही साडी माझी सगळ्यात जास्त आवडीची आहे, खूप आवडीची, खूप मला आवडते, कारण तिचं सूत आहे ना इतकं जास्त मऊ मऊ मुलायम आहे आणि धुतली तरी ती चुरगळत नाही किंवा गुड्या पडत नाही किंवा इस्त्री करायची पण गरज नाही, इतकी ही छान साडी आहे. मला ही पर्सनली साडी खूप आवडती. आणि ह्याची सुद्धा लेस बघा अशी आहे खालच्या साईडनं आणि वरच्या साईडनं सुद्धा लेस आहे. आता विचारा ही साडी कितीची आहे, तर ही साडी आहे 490 रुपयांची. तुम्हाला स्क्रीनवरती किंमत दिसेल. ठीक आहे, ही झाली चौथी साडी. आता पाचवी साडी. तर ही आहे पाचवी साडी, जी की मी गावाला गेले होते यात्रेसाठी माझ्या चुलत भावाची. आपण दिवाळीला सगळेजण गेलो होतो, त्यावेळेस यात्रा होती, त्यावेळी मी ही साडी नेसली होती. आणि आत्तासुद्धा माझ्या मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकू होतं, त्यावेळीसुद्धा मी ही साडी नेसले होते. तर ही साडी, ह्या साडीचा पदर असा आहे, ह्या साडीला लेस वगैरे नाही आहे, पण पूर्ण साडीला अशा प्रकारची डिझाईन आहे. प्लेन साडी आहे, पण हिचं सूत इतकं भारी सूत आहे ना, बघू शकता इतकं मऊ असं सूत आहे. पण ह्या साडीला धुतल्यानंतर इस्त्री करावी लागते. तर ही साडी आहे 227 रुपयाची, 227च रुपयाची ही साडी आहे, म्हणजे 250पेक्षा पण कमी किमतीची आहे. हिचासुद्धा तुम्हाला फोटो स्क्रीनवरती दिसेल की किती रुपयाची आहे. ठीक आहे, आणि ह्या कलरसुद्धा इतका छान दिसतो ना, जर तुम्हीसुद्धा माझ्यासारखं सावळा असाल ना तर तुम्ही ह्या कलरची साडी घेतलीच पाहिजे असं मला पर्सनली वाटतं. कारण की मला ही साडी मी नेसली होती ना यात्रेमध्ये, तर माझ्या सगळ्यांनी खूप सारं कौतुक केलं होतं की खूप मस्त आहे. पण साडीला नेहमी फॉल लावायचा, फॉल लावला ना तरच त्या साडीचा लुक चांगला दिसतो असं मला वाटतं. त्यामुळे फॉल लावूनच घ्यायचा साडीला.
त्यानंतर ही साडी, तर ही साडी सर्वांनीच बघितली. आता लेटेस्टच हिचं अनबॉक्सिंग केलं होतं. तरी काहीतरी 300चीच असेल, 300चीच आहे. मी रुद्राच्या बड्डेसाठी नेसली होती. तर ह्या साडीचा मी ड्रेस शिवणार आहे, त्यामुळे ही साडी ह्याच्यामध्ये धरून चालणार नाही. ही साडीचा मी ड्रेस शिवणार आहे, मग ही साडी राहणारच नाही, साडीच राहणार नाही, हिचा ड्रेस होऊन जाईल. तर आत्ताच ह्याचा ड्रेस शिवणार आहे मी थोड्याच दिवसामध्ये. तरी ऑर्गेन्झा साडी आहे, दोन कलरमध्ये आहे.
तुझा पप्पा कधी होता?
थांब जरा 2 मिनटं. तर ही झाल्या माझ्या साड्या. ह्या एवढ्या साड्या माझ्या आहेत, 1, 2, 3, 4 आणि अंगावर नेसलेली एक 5. आता ही मधली साडी जी आहे ऑरेंज, ती मला घेतलेली आहे, त्यामुळं ती मी घेतली असं नाही होऊ शकत. तर मी 4-5 साड्या माझ्या आहेत. ही 6वी साडी आहे, ती मला मावशीने घेतलेली आहे. तर आता मी कलेक्शन दाखवतीच आहे, तर लग्नातल्या साड्यांचं दाखवती. तर तुम्ही बघितलं माझ्या पाचही साड्या 400-500 रुपयापेक्षा कमी किमतीच्या आहेत, त्यामुळे असं होऊ शकत नाही की तुमच्याशी खोटं बोलले 500 रुपयाचे आहे. तर तुम्ही बघितलं माझ्याकडे 5च साड्या आहेत आणि पाचीच्या पाची साड्या ह्या 500 रुपयापेक्षा कमी किमतीच्या आहे. एकही साडी तुम्हाला 500 रुपयापेक्षा 1 रुपयासुद्धा जास्त नाही आहे एकाही साडीची किंमत. त्यामुळे असं नाही होऊ शकत की तुमच्याशी खोटं बोलते. खोटं तर सोडाच, माझ्या तर आयुष्या म्हणजे माझ्या डिक्शनरीमध्ये खोटं हा शब्दच नाही महत्त्वाचं. मी कुणाशीच कधीही खोटं बोलत नाही, कधीही नाही, कधी म्हणजे आत्तापर्यंत मी कुणाशी खोटं बोलत नाही. भलेही समोरच्याचं कसं असू दे, पण मी खोटं हा शब्द वापरतच नाही माझ्या आयुष्यामध्ये. जे सांगते ते खरं सांगते. तर 5च साड्या आहेत आणि त्यासुद्धा 500 रुपयाच्या कमी किमतीच्या. आणि पाचही साड्यांचा तुम्हाला इथं फोटो बघायला भेटेल स्क्रीनवरती. तर ही साडी मावशीने घेतलेली आहे, त्यामुळं ती नाही दाखवण्यात येणार, पण ती हे काउंटिंगमध्ये आहे 6वी साडी. तर आता लग्नातल्या साड्या दाखवते, आता काढलेच तर. तर ही होती माझी साखरपुड्याची साडी, पण ही साडी भंगार मला बिलकुल पण आवडत नाही. मी एकदासुद्धा ही साडी नेसत नाही, कारण की हा कलर मला आवडत नाही. मला ग्रीन कलर आवडतो, पण ते वेगळा ग्रीन, हा असला ग्रीन नाही आवडत, त्यामुळे मला ही साडी आवडत नाही. मी लवकरात लवकर ही साडी कोणाला तरी देऊन टाकणार आहे, त्यामुळे माझ्या साडी कलेक्शनमध्ये ही साडी मी बिलकुल धरणार नाही आहे. मला बिलकुल आवडली नव्हती ही साडी, हिचा कलरच आवडला नव्हता. ग्रीन नाहीच आहे, वेगळाच काहीतरी कलर आहे आणि खूप वेगळी दिसते, खूप डार्क असतं असा लुक येतो या साडीने, मला नाही आवडत आहे तो. त्यानंतर ही साडी बघा, ही साडी मला ह्यांनी आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला घेतली होती. तेव्हा मी प्रेग्नंट होते, मला 7वा महिना सुरू होता तेव्हा, आणि मग पहिल्या ॲनिव्हर्सरी होती, मग ही साडी घेतलेली. आणि त्यावेळी ही साडी लई जास्त ट्रेंडिंगला होती, त्यामुळे मग ही घेतली होती. तर ह्याला पैठणी म्हणतात. चांगली साडी आहे ही, पण हिला इस्त्री करावी लागते ना, आता खूप दिवस झाले तिला इस्त्री नाही केली, त्यामुळे मग तशीच ठेवली. आणि रोज रोज नाही नेसू शकत ही साडी, इतकी कडक आहे ना, खूप म्हणजे खूप कडक आहे. तिला नेसायलाच 2 माणसं पाहिजेत, मला तर एकटीला ती जमतच नाही. जमलीच तरी मग पिना इकडं तिकडे लागते, त्या व्यवस्थित पिना लागत नाहीत. तर ही साडी आहे.
त्यानंतर ही आहे माझ्या हळदीची साडी. ही साडी मला आवडते कारण की इतकी झरबरी साडी आहे ना, इतकं ह्याच्यावरती डायमंड आहेत, म्हणजे खूप जड आहे, त्यामुळे मी नेसत नाही. जड आहे, खूप जास्त जड आहे, आवरतच नाही साडी. जर अर्धा एक तासाचा कार्यक्रम असेल तर नेसू शकतो, पण दिवसभरासाठी तर मुळीच नाही, दमून जायचं ह्या साडीमध्ये. तरी खूप छान साडी आहे, लग्नातलीच आहे ही हळदीची साडी आहे, ही छान आहे. लग्नातले मला ना आपल्यात किती 4 साड्या असतात, एक हळदीची, साखरपुड्याची, लग्नाची आणि एक तेल साडी काय म्हणतात त्या. तर माझ्या फक्त मला 2च साड्या आवडल्या होत्या, ही एक आणि लग्नाची एक, 2च साड्या जरा बऱ्या होत्या. तेलाची साडी होती ती तर इतकी बेकार होती ना, ती तर मी अजून कपाटात आणलीच नाही, तिथंच आहे ती. तसली काय म्हणतात ती रेशमी साडी ना, तशी होती. एकदाच मी नेसली, दुसऱ्या दिवशी धुतली, ती चुरगाळा झाली, मी त्याच्या हातच लावायला गेली नाही, तिला इस्त्री कराय पण नेली नाही, तशीच ठेवून आली. मला नाही ती आवडली नव्हती जास्त साडी, आणि ती चपचूप बसतं ती साडी, लई अशी चुपून दिसतं एकदम, नुसतं काठीला लावल्या का दिसेल मी तर, म्हणून मी ती नेसलीच नाही, घरीच ठेवली. घरच्यांनी नेसली तर नेसली, नाहीतर राहिलं तिकडं. त्यानंतर शेवटची साडी ती आहे माझ्या लग्नाची. लग्नाचा शालू आहे हा, साडी नाही शालू आहे. तर हा मी थोडा उघडून दाखवते कसा आहे. तर हा पदर आहे बघा, हा वाला. रुद्राचं कसं मध्ये मध्ये तसं नाही करायचं. तर हा पदर आहे आणि पूर्ण साडी ही पिंक आहे आणि ह्याच्यावरती असली डिझाईन आहे. एका साईड अशी ग्रीन कलरची, खालच्या साईडनं लेस आहे. या साडीवरती इतकं म्हणजे वर्क एक नाही आणि खूप जड आहे हा शालू, जड आहे पण नेसल्यावर इतकं भारी लुक देतं ना, खूप मस्त लुक देतो हा शालू. तर हा मला लग्नात शालू घेतला होता, मस्त आहे. ह्याच्यात नावं ठेवण्यासारखं काहीच नव्हतं. आणि ह्याच्या हा महागसुद्धा असणार आहे, कारण की ह्याच्या बघा खालच्या साईडनं अशी डिझाईन आहे आणि वर्क केलेलं आहे. आता आपल्याला माहीत नाही कितीची आहे, मी काय गेली नव्हती बसतायला, आमच्यात जात नाहीत मुलींनी, त्यामुळे माझ्या मैत्रिणीला मी लावलं होतं. तिनंच ह्या माझ्या साड्या सिलेक्ट केल्या, पण तिचं पण जास्त चालत नाही. बायांचं कसं असतं माहीत आहे ना की नाही बाई हीच घ्यायची हीच घ्यायची. तर तिच्या पसंतीनं ही हळदीची तिनं मला घेतली होती, तीच मला थोडी बरी वाटली. तिच्या पसंतीनं ही मला हळदीची घेतली होती, ती मला जरी बरी वाटत होती. बाकीच्या मग बायकांनी घेतल्या होत्या, मला काय आवडले नाही. बायकांचं माहीत आहे ना कशा असते त्या चॉईस. <laughs> तर ही खूप मस्त आहे, वरची साईड आहे आणि खालची साईड वेगळी आहे आणि पूर्ण वर्क आहे छोटी छोटी. ही वर्क खूप भारी दिसतं बरं का, हे एकदम नाजूक आहे पण खूप मस्त दिसतं. आणि या साडीला तरी इस्त्री वगैरे असलं काही करायची गरजच नाही, इतकी मस्त आहे जो सूत आहे ना. तर हा आहे माझा लग्नातला शालू, जे की मी आत्ताच घेऊन आली गावाकडनं. तर लग्नातलं सगळं साहित्य गावाकडचं आहे, चुनरी वगैरे ते आपण वापरतो ना ते. फक्त मी हा शालू आणलाय, कारण काय होतं ना गावाकडे नीट राहत नाही, हे ते कपाट उघडतं, मग कपाट उघडलं की हे काढून ठेवा, ते वरती घ्या, ते खाली घ्या, आणि मग त्याच्यामुळं काय ते व्यवस्थित राहत नाही. आणि म्हणूनच मग मी इकडे घेऊन आले शालू. बाकीच्यांना जो विचार करायचा आहे ते करू द्या, पण लग्नातल्या आठवणी एकच असते आपला लग्नाचा शालू, आणि तो आपला मरेपर्यंत सोबत राहावा अशी प्रत्येक बाईची इच्छा असते. आणि म्हणून मी गावाकडे नाही ठेवला. आता मी कंटिन्यू इकडे राहते, गावाकडे कधी जाते दिवाळीला 4 दिवस, उन्हाळ्यात 4 दिवस, मग तेवढ्यासाठी मला ती तिथं ठेवणं बरोबर वाटत नव्हतं. मग मी हा शालू इकडे घेऊन आले. बाकी जे कोणाला जो विचार करायचा आहे तो विचार करू देत. तर ह्या तीनच माझ्या लग्नातल्या किती, 1 2 3 4, 4 साड्या लग्नातल्या त्या कंटिन्यू राहतील. त्या काय मी साखरपुड्याची नाही ठेवणार आहे जास्त दिवस, मी कोणाला तरी देऊन टाकणार आहे. पण कोणी घेत पण नाही, कारण ही जड आहे साडी, असं लेस असल्यामुळे याच्यात पिन नाही शिरत आहे. धरा धरा म्हटलं तरी घेत नाही त्याला कोण माझ्याकडनं. तर मग लग्नातल्या माझ्या ती 2च साड्या झाल्या, हळदीची आणि लग्नाची आणि साखरपुड्याची 3 साड्या आहेत. आणि हा माझा पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला साडी घेतलेली. तर ही एकच साडी माझ्या नवऱ्याने घेतली, आतापर्यंत त्याने मला एकही साडी घेतलेली नाही आहे, एकच घेतली होती. आणि त्याचं सारखं कौतुक सांगत असतो, नाही का मी पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला तुला साडी घेतली होती, तेच कौतुक असतं सारखं एका साडीचं. तर एवढ्या साड्या आहेत माझ्याकडे, जास्त साड्या नाही आहेत. बाकीच्या मुलींकडे खूप साऱ्या असतील पण माझ्याकडे नाही आहेत. आता काउंट करून सांगायचं म्हटलं तर किती आहेत सांगती. ही झाली 1 2 3, लग्नाचं चालू 4 5 6 7 8, सॉरी चुकलं, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 1 9 आणि 1 10, 10 साड्या आहेत माझ्याकडे. आणि त्यातला पण मी आता एका साडीचा ड्रेस शिवणार आहे, त्यामुळे 9च राहिल्या. त्यातनं पण एका साडी मी देऊन टाकणार आहे, त्यामुळे 8च राहिल्या, 8च साड्या आहेत माझ्याकडे.
आम्ही पैसे मनी मध्ये टाकू
टाका. तर 8च साड्या आहेत, त्यामुळे खोटं बोलण्याचा विषय येतच नाही माझ्याकडे. एवढ्याच साड्या आहेत आणि त्याही एवढ्या किमतीच्या आहेत. लेटेस्टच्या तर 4-5च आहेत त्या, ही आहे त्या पुन्हा आहेत 5 वर्षापूर्वीच्या लग्नाच्या वेळेसच्या, त्यामुळे त्याचा धरून काही अर्थच नाही आहे. तर एवढ्या साड्या माझ्याकडे आहेत, त्यामुळे साडी कलेक्शन दाखवावंसं मला वाटत नव्हतं, कारण की ज्या बाया साडी कलेक्शन दाखवतात त्यांच्या इतक्या छान छान साड्या असतात त्या आणि भारी भारी असतात, त्यामुळं मग त्या दाखवतात खूप गर्वाने की माझी अशी माझी तशी. पण मला माझ्याकडे नाहीच आहे एवढं चांगलं, त्यामुळं मला नाही दाखवावंसं वाटत जास्त, कारण की माझ्या साड्या खूप कमी किमतीच्या पण असतात आणि मी हलक्या फुलक्या घेते, कारण मला जास्त जड साड्या आवडतच नाही, त्यामुळे हलक्या फुलक्या साड्या असते त्या माझ्या. आणि असलं खालनं लेस बीस असलेल्या साड्या तर मी घेतच नाही, कारण ती नेसायचं कसं, नेसताना पिनच शिरत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं मी तशा साड्या घेत नाही. तर हे होतं माझं साडी कलेक्शन. कसं वाटलं तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला यातली कोणती साडी आवडली सांगा, कारण की मला पण फक्त दोन चार साड्यातल्या आहेत मोजक्या, त्या माझ्या आवडीच्या आहेत आणि मी स्वतः चूज करून घेते, त्यामुळे मला आवडलंच पाहिजे. तर कसं वाटलं माझं साडी कलेक्शन नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. बाय.